रोज माझा अवतार येडा वाकडा असतोय, पण आज जरा अवतार चांगला केला. विकास दादा मला म्हणलं दिंडी इथं यायला लागली, दिंडीमध्ये तुला घेऊन जायचंय. तर माझी वाट बघत बसली होती इथं सगळेजण आणि ह्या दिंडीमध्ये मी सहभागी झाली. हवा काय ह्याच्यासाठी हे आपलं भाळवणी स्टँड. आता इथून मी का नाही आज तीन वर्ष झालं की मी पायी दिंडी का नाही आपल्या विकास दादामुळे माझी दिंडी पण घडते, नाही तर घर बोंबला दिंडायचा. आज जरा टेन्शन फ्री झाली आहे. दहा रुपयाला अगरबत्ती.
काही आपण काय करू, इथे लोकांना जायची गडबड आहे, आपण जिथे थांबावे ना तिथे जाऊया. माझ्या गाडी आहे ना, भाऊजींनी गाडी दिलेली आहे मला, आपण गाडीवर जाऊ आणि गाडीवर वाटू.
तर बघा त्या विकास दादानं सोडलं मला पुढं आणून आणून म्हणजे चालत चालतच आले. तर काय इथून माग दिंडी आहे बघा, ज्या दिंडीत मी सहभागी झाले ते लय माणसं आहेत.
हो आम्हाला घ्या जरा, आम्हाला नका सोडू.
बर कुठले आहेत तुम्ही मावशी?
मग हा आम्ही अहिल्यानगरचे येत.
कुठले आहेत? होय का?
हो.
बर बर.
जेवली का?
आता तुमच्या बरोबर जेवण करणार आहे मी तुमच्या बरोबर तिथं आता ठेपा का?
जय हरी माऊली. कुठे जेवणार आहे तू? आम्ही नाही बाई जेवायला देणार तुला आज. नाही बाई, नाही ना, थोडं थोडं देऊ ना.
अहो सगळ्यांच्यातला एक एक घास घातला.
थोडं होय हो माय, हो माय, थोडं कोर कोर भर देऊ हो तुम्हाला, थोडं थोडं कोर कोर भर देऊ, लय नाही द्यायचं हो.
अहो एक एक घास जर प्रत्येकानं दिला ना तर मी खाऊन माझी पूर्ण फॅमिली जगल.
हा हा ना हो, देऊ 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 कोर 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 भर देऊ.
एवढे तुमचे माणसं आहे ते सगळी. बरोबर बी नका, एकच घास पाहिजे मला.
एक घास होय बरं, दिला दिला एक घास दिला दिला.
हा बर बर.
मॅडम आलेले आहेत आपल्या दरवर्षीचे आहेत.
अर्धी पोळी हा दरवर्षी
दरवर्षी ते आज तीन वर्ष झालं पूर्ण.
रामकृष्ण हरी.
तुमच्या सगळ्यांमुळे माझी पण वारी घडती, नाहीतर असं तर मी आवर्जून झालं.
कुठे अर्ध्या पळत येते पंढरपूरला, कुठे येते तू?
आम्ही जातो बोलतो काय बोलतो, काय बोल काय बोल.
पंढरपूर पर्यंत नाही यायचं.
मला म्हणते जेवायला देणार नाही, तू येऊ नको आमच्या सगळ्या जागेवर चालत या पाहिजे म्हणतात.
पण नाही नाही पण आपल्याला गेल्या वेळेस पांडुरंग भेटला होता, आठवतोय ना तुला?
आठवतंय,
कसं भेटला होता?
मस्त भेटला होता, न्यूज वर आलत की.
मोठा नाही तो, तर तो नाही परत.
मग हा ते साप नागोबा पण आलं होतं तिथं भेटायला.
चला आता आपण छान.
तर चला आता आम्ही चालत चालत निघालोय. ठेपा कुठं होतोय काय?
जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
हा का डोक्यावर रामकृष्ण हरी मावशी.
ए ताई, अरे का रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, माऊली माऊली माऊली
हो बरे. बघा मी आली मी आली तर सगळ्यांना किती आनंद झालेला आहे.
हे बघा,
मधी मधी चला निघू द्या ना
जाऊ जाऊ जाऊ.
हात सोडू का?
हा, पुढे चला, पुढे चला.
हात सोडू.
अं, हे पहा, ही आपल्या विठ्ठल नामाची आहे. अं, ही आहे आपली भगव भगवी झेंडा म्हणजे पताका आणि सोबतच आपले राधाताईने जे घेतलेलं आहे ती आहे आपल्या पांडुरंगाची तुळस. आणि अशा पद्धतीने आम्ही आता चाललेलो आहे पंढरपूर वारीला. खरं तर अं, तुम्ही पाहताय की अगदी आमचं ज्ञानेश्वर आणि मुक्ताबाईची जोडी, म्हणजे अर्थातच आम्ही भावंड.
बहीण भाऊ, ही ज्ञानेश्वर माऊली आणि मला नाही लावलं असं.
अं, आणि आम्ही गेले तीन वर्ष तीन वर्ष आम्ही अ, ही वारी करत असतो. मी तर खरं दिव्यांग मुलांना घेऊन येत असतो, पण राधाताई एक मुक्ताईसारखी मला रस्त्यात भेटत असते आणि नेहमी अ, एक दोन खेपे ती चालत असते, कारण शेवटी प्रत्येकाला आपल्या आपल्या संसाराची जबाबदारी असते. तिची खूप इच्छा असते, ती नेहमी म्हणते की दादा, मला एकदा तरी पूर्ण पंढरपूर वारी मी करायची आहे. परंतु खरं तर अ, लेकरांची जबाबदारी, आता सोनीची जबाबदारी, त्यामुळे बहुधा तिला जमत नसेल, पण ती एक खेपा तरी चालते, ज्यातून आम्हाला खूप आनंद मिळतो. जय हरी.
आतापासून मला मुक्ताई म्हणायचं काय? हे सगळ्या माऊल्या आणि ह्या माऊलीमध्ये का ना आपल्या विकास दादाचे मुक्त आहे मी. मी तुम्हाला तिथं गेल्यावर का नाही एक अभंग म्हणून दाखवते.
चालन चालन, नक्की आम्ही ऐकायला उत्सुक आहेत.
हा ना, बर. ही संसाराची सोडून घाट, सुखी संसाराची सोडून घाट, मा पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून घाट, पाऊली चालती पंढरीची वाट, पाऊली चालती पंढरीची वाट. हा काय, ह्या मावशीनं पण कंपनी दिली मला. हा, आलं आलं.
बोला का
चराचर मोहरले तुझी मूर्ती पावया, चराचर मोहरले तुझी मूर्ती पावया. हा कोंदले से तेज प्रभा झाली सुरेख. विठ्ठल आनंद वाणीचा श्रीमुख, विठ्ठल आनंद वाणीचा श्रीमुख. आरती करिता तेज प्रकाश नयनी. रत्नदीप प्रभा कैसा पाठवल्या हा वारू गे माई सभाई साधीरा राही रखुमाबाई सत्यभामे वरा.
यांचीच राहिली ती कमी बघ.
काय आलं ग?
हा मंडित चतुर्भुज दिव्य कांती कुंडले, त्रिमुखाची शोभा पाहता तेज पासले.
काढत होती की तू? सांगायचं मग मला आधी.
जयंती माळ गळा शोभे श्रीमंत, शंख चक्र गदा पद्म ऐसे शोभत. हा सावळा सुकुमार जैसा करगळी गाभा, धरणी
जय हरी हरी हरी.
आबवाई तामन हे उभे टाकले काही समदृष्टी समान तुकया लागला बाई समदृष्टी मान तुकया लागला.
दम भरला बरं काय एन्जॉय केला चांगला
माय केले सारखे जिकडे पाहे तिकडे
भरपूर. असं काय काय दम भरला की दुसऱ्याच्या हातात झेंडा द्यायचा.
गेले माय सखिया बाजारी चतुर्भुज नर नारी आवे मी गेले माय सारंग धरा जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज परिवारा
आरती झाली, आता परत चालत निघालो. त्या ताईंना माझा व्हिडिओ काढला, त्यांना म्हणलं माझा व्हिडिओ काढा, त्या मला काढते. जय हरी जय हरी. तर भाळवणीपासून चालत चालत बरंच लांब आलेलो आहे. आणि हा बघा वारीमध्ये दिंडीमध्ये दवाखान्याची पण सोय आहे. कोणाला काय होत असेल तर हे असलं तर गोळ्या हे सगळं आहे बघा तिथं, मलम औषध सगळ्या सुविधा आहे त्या. विकास दादा इथं ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स आहे.
हा, ॲम्ब्युलन्स नाही, ती दवाखान्याची गाडी आहे, जिथे हे सगळे चालणारे जे वारकरी आहेत, कोणाला पायाला फोड येतात, कोणाचे पाय दुखतात, तेव्हा ते मलम देतात किंवा पट्टी देतात किंवा बँडेज पट्टी देतात, किंवा कुणाला मळमळ होते, कुणाला जुलाब होतात, कारण बाहेर खायची सवय नसते, त्यासाठी ते गोळ्या औषध.
मला अशक्तपणा आलाय, माझा लाईन लावायची एखादी.
माझी ठणठणीत तब्येत झाली, लय ठणठणीत. मला घरी होतो तेव्हा लय गळाल्यावानी झालं होतं आणि आता पंढरीच्या वाटेवर माझी तब्येत लय ठणठणीत झालेली आहे.
म्हणजे इथे.
आणि आणि माझी बायको संघ असल्यामुळे मला लय आनंद झाला.
नवरा बायको दोघं पण आल्यात वारीला. घरी त्यांना जेवायला देत नाही का की वहिनी?
नाही नाही, दिंडीत लय खायला भेटत.
इथं आल्यावर खाऊन खाऊन
मी पोटभर जेवतो आज रोज आणि चारच घंटे झोपतो पंढरीच्या वाटेवर आणि अशी झोप होती.
थोडं झोपतोय बघा. तर ह्या दिंडीचा बघा इथं असं ठेपा झालेला आहे, फक्त आपलं चालत चालत पाय दुखतात म्हणून. इथं दवाखान्याची सोय आहे बघा वारकऱ्यांसाठी. इथं औषध गोळ्या सगळं, कुणाला काय होतंय ना ते इथनं या त्यांना यायचं आणि गपचूप औषधं घेऊन जायची आहे का नाही. कुणाचा पाय दुखत असलं तर मलम आहे. तर मी आलेले आहे बघा कोणत्या दिंडीत, तुम्हाला सांगते आता दिंडीत निघायला लागली हा. आता इथं कुठं ठेप आहे?
आता इथं आपण संध्याकाळी आपण इकडे थांबणार आहोत.
आता का काय वाटे काय कवीट गावला जायचंय.
हा हा कवीटगाव.
कवीडगावला. कवीडगावला दुपारचं जेवण आहे ना? दुपारचं जेवण आहे, नाश्ता हे झाला. नगरची सगळ्यात मोठी दिंडी. काय काय गंमत होणार आहे, काय काय मज्जा होणार आहे हे सगळं मी बघणार आणि का ना व्हिडिओ करून तुम्हाला पण दाखवणार. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. कुठे टेपेला थांबतात ते आपण बघू.
कवीटगावला थांबणार आहेत म्हणून आम्ही.
आणि गेल्या गेल्या वेळेस आपली पहिलीच भेट झाली होती, दुसरी भेट आहे, बरोबर आहे का?
हो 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 बरोबर.
ओळखलं का नाही मला?
ओळखलं ना वाटे.
कोण आहे मी?
नाव नाही आठवणीत राहिलं, पण तुम्ही व्हिडिओ कॉल करून आमच्या आपल्या सर्व दिंडींचा, वारकऱ्यांचा यूट्यूबला परिचय देतात, त्याबद्दल तुमच्या यूट्यूबला धन्यवाद देतो. असेच उत्तम तुमच्या प्रगती होत राहो आणि आमचे व्हिडिओ जनतेपर्यंत पोहोचल्यानंतर समजलं जातं. कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी, दिंडीवाले यासाठी तुम्ही सर्वांना पाठवतात. परदेशात जातं इथपर्यंत आम्ही आमचं बी नाव लौकिक लौकिक होतं आणि तुमचं बी चॅनलचं नाव लौकिक अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि वेळेवेळेत येत जावं हे आम्ही पांडुरंगाला विनंती करतो.
आता आता तुम्हाला एक गोष्ट सांगते बरं का. कशी असतं माहितीये का, आता ह्या वेळेस तुम्ही वारीला आला, हा परत लय म्हातारा झाला आणि परत लय म्हातारा झाला आणि लय म्हातारा झाल्यावर तुम्ही जर तुम्हाला वाटलं की आपण लय म्हातारा झालोय, आता आपण दिंडीला जाऊ शकत नाही, त्यावेळेस तुम्हाला ते आनंद नाही भेटणार.
हां, नाही भेटणार.
हा मग त्यावेळेस का ना तुम्ही माझ्या युट्यूब चॅनल वर जाऊन बघायचं की तुम्ही का ना कशी वारी केली होती ती, तुमच्या नातवंडाला परतुंडाला सगळ्यांना दाखवायचे.
अच्छा, सर, हो हो, दाखव ना मग. फोन आला, फोन घ्या.
हा.